नमस्कार मंडळी, मी अमृता स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला, मला जायचं होतं बाहेर आणि माझा भाऊ आला होता मुलांना मम्मीकडे घेऊन जाण्यासाठी. मी पण जाणार होते नंतर, म्हटलं उद्या पित्र आहे तर जरा सामान वगैरे घ्यायचं होतं, भाजीपाला आणि बऱ्याच काही गोष्टी घ्यायच्या होत्या. तर इथं मी पितरांच्या ज्या भाज्या असतात त्याच घेत होते. अळूची पानं वगैरे घेऊन घेतली आणि म्हटलं जाता जाता भूक लागली होती तर मग भेळ वगैरे घेतली होती, ओली भेळ. मस्त रुद्राचे पप्पा पण एन्जॉय करून खात होते. मग मम्मीकडे आले आणि इथे तिची स्वयंपाकाची तयारी चालू होती. तर इथे रुद्र मस्त त्याच्या मामासोबत एन्जॉय करत बसला होता. मग तेवढ्यात मनीमाऊ आल्या, मग त्यांना चपाती खायला दिली आणि मग घरी आले तर मग बाहेर साड्या वाळत टाकलेल्या होत्या जाताना आणि त्या भिजल्या पावसामध्ये. म्हटलं मग आता आतमध्ये घेतल्या आणि रात्रभर आता फॅनखालीच वाळत सुकत टाकून दिल्या. तर बघा, असं काही नुसतं सगळीकडे माझे कपडे कपडेच झालेले होते, साड्या साड्या सगळे. तर चला, माझी तर दसऱ्याची साफसफाई सुरू झाली, तुमची झाली का नाही? आणि ह्या साड्या वाळत टाकता टाकता घड्याळाकडे लक्ष गेलं तर अक्षरशः रात्रीचे बारा वाजलेले होते. आणि आणि असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.